एका गावात गोपाळ नावाचा प्रामाणिक शेतकरी राहत होता. पण गावात पाण्याची खूप टंचाई होती. गावाच्या शेवटी एक वाडा होता. लोक म्हणत की तिथं भूत आहे. गोपाळ घाबरला नाही. त्याला गावासाठी पाणी हवं होतं.
कोण आहे हा माझ्या जागेत घुसणारा?
मी गावासाठी आलोय. लोक तहानलेत, पाणी वापरू दे.
लोक नेहमी भांडतात. जर तू त्यांना एकत्र केलंस तर ही विहीर तुमची.
आपण जर एकत्र राहिलो तर आपल्याला पाणी मिळेल.
गण्याच ऐकून सगळे गावकरी मिळून मिसळून राहू लागले.
माझं काम पूर्ण झालं. ही विहीर आता कायम तुमची आहे.
त्या दिवसापासून गावात पाणी आणि आनंद दोन्ही परत आले.
बोध: एकता आणि धाडसाने भीतीवर मात करता येते. एकत्र राहिलं तर अडचण दूर होते.